नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
RTE 25% प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं सांगली जिल्ह्यामधील, खास करून सांगली मिरज कुपवाड मनपा क्षेत्रातील काही शाळा या विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रवेशापासून वंचित ठेवतात किंवा त्यांना वेठीला धरतात, अशा पद्धतीच्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या होत्या. साधारणपणे दोन शाळांमध्ये अशा तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या. त्यापैकी एका शाळेनं त्यांच्या काही तांत्रिक बाबी होत्या, त्याची पूर्तता झाल्यानंतर प्रवेश करून घेतलेले आहेत. परंतु एक शाळा जी आहे, आप्पासाहेब बिरनाळे पब्लिक स्कूल, ही शाळा गेल्या काही वर्षांपासून दरवर्षी हे प्रवेश आम्ही करणार नाही, कारण आमची RTEची प्रतिपूर्तीची रक्कम प्रलंबित आहे आणि हे प्रवेश करणार नाही आणि ती जबाबदारी प्रशासन आणि पालकांवरती निश्चित करायचा प्रयत्न करते. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान न करता आम्हीसुद्धा माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यानुसार जवळपास 1 कोटी 30 लक्ष एवढी रकमेची मागणी ही साधारणपणे 13 फेब्रुवारी 25ला माननीय संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्याकडं केलेली आहे आणि त्यानुसार माननीय संचालक साहेबांनी सुद्धा 18 मार्च रोजी ही मागणी प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे पाठवलेली आहे. जसे इतर शाळांसाठी सन 23-24साठी 200 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत, तसे राज्यभरातल्या कोर्टामध्ये गेलेल्या आणि ज्याच्यामध्ये कोर्टाचे निर्देश प्राप्त आहेत अशा शाळांची रक्कम ही मागणी त्यामध्ये झालेली आहे. या शाळेची सुद्धा ती रक्कम प्राप्त होईल आणि ह्याबाबतची स्पष्ट कल्पना आपण या शाळेला आणि ज्या शाळा प्रवेशापासून वंचित ठेवतात त्यांना दिलेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा माननीय सुप्रीम कोर्ट असेल, माननीय उच्च न्यायालय मुंबई असेल, यांनीही प्रतिपूर्तीसाठी कुठल्याही बालकाला प्रवेशापासून वंचित ठेवू नये असे स्वयंस्पष्ट निर्देश दिलेले आहेत. याचंही पालन आपण करावं अशा पद्धतीच्या सूचना त्यांना विनंतीसुद्धा प्रशासनाच्या वतीने केलेली आहे. याचबरोबर माननीय आयुक्त सांगली मिरज कुपवाड मनपा यांच्या ठिकाणी या शाळांची एक बैठकसुद्धा जी आहे या तक्रारीच्या अनुषंगानं पालक आणि यांचीसुद्धा झाली. त्याही ठिकाणी त्यांनी प्रवेशाला नकार दिलेला होता आणि शेवटी या शाळेमध्ये जवळपास गेल्या वर्षीसुद्धा सन 24-25मध्ये सुद्धा या शाळेनं अशाच पद्धतीने केल्यानंतर तिथंही फोर्सफुली ॲडमिशन आपल्याला द्यावे लागले. सन 25-26मध्ये सुद्धा या शाळेमध्ये 41 साधारणपणे प्रवेश हे निश्चित होते. यापैकी साधारणपणे 27 पालक जे आहेत यांनी त्यांची कागदपत्र ही शाळेकडे द्यायचा प्रयत्न केला, त्यांनी ती स्वीकारली नाहीत. मग शेवटी या सगळ्याचे मनपा क्षेत्राचं जे संनियंत्रण असतं हे प्रशासन अधिकारी मनपा यांच्याकडे असतं. त्यामुळं तिथल्या त्यांच्या कमिटीच्या मार्फत या सर्व कागदपत्रांची छाननी झाली आणि 27 पालकांना हा प्रवेश जो आहे हा शेवटच्या दिवसापर्यंत शाळेने ते मान्यच केलं नाही. उलट त्यांनी बाहेर बोर्ड लावले आणि कोर्टामध्ये असं हे आहे, कोर्टाचा आम्ही कंटेम्प्ट वगैरे केलेलं आहे अशा पद्धतीचं. आणि याच्यामध्ये साधारणपणे 14 पालक जे आहेत यांनी अप्रोचच केला नाही, ते संपर्कच केला नाही, त्यामुळं त्यांचा प्रवेश रद्द झालेला आहे. हे साधारणपणे 27 पालकांचे प्रवेश हे फोर्सफुली करण्यात आलेले आहेत. परंतु ही जी बाब आहे ही पूर्णतः उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणारी आहे, कारण आदेश कोर्टानं फीची रक्कम द्यावी याबाबत निर्देश दिलेले आहेत, परंतु शाळेला ही फीची रक्कम मिळालेली नाही किंवा याच्यात विलंब होतोय म्हणून तुम्ही पालकांना प्रवेशच देऊ नका किंवा बालकांना त्या प्रवेशापासून वंचित ठेवा अशा पद्धतीची कुठेही सूचना दिलेली नाही. शाळेला जरी मुभा असली तरी याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी प्रवेश देऊच नयेत. त्यामुळं परत या माध्यमातून आमची त्या शाळेला हे आहे की आता बालकांचे जवळपास 27 ज्यांचे प्रवेश झालेले आहेत, दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा हा सुरू होईल, उरलेले सुद्धा 14 जे आहेत ते वेटिंग लिस्टवाले त्याच्यामध्ये येणार आहेत. या वेळी सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचे अडवणुकीची भूमिका, वेठीला धरण्याची भूमिका न घेता उलट प्रशासनाला सहकार्य करावं. जशी शासनाकडून रक्कम प्राप्त होईल ती रक्कम आम्ही त्यांना 100% देऊ, त्याच्यामध्येही काही प्रश्न नाही. परंतु हे करत असताना त्यांच्याही काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यांच्याही काही तांत्रिक चुका ज्या आहेत त्याही आम्ही त्यांच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. पण ह्या याच्यात न पडता त्यांनी जर हे प्रवेश केले तर हे होणार नाही. परंतु ते अजूनही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि त्यामुळे शेवटी आम्ही या शाळेला साधारणपणे 13 मार्च रोजी प्रशासन अधिकारी मनपा यांना या शाळेने प्रवेशापासून मुलांना वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे RTE कायद्यातलं कलम 12(1) नुसार त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भातला आदेश हा त्यांना दिलेला आहे. आणि याबाबत माननीय संचालक असतील, आयुक्त शिक्षण पुणे यांच्याशी काल परवासुद्धा यासाठी खास बैठक ही पुणे या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. कारण अशा पद्धतीनं प्रशासनाला आणि पालकांना वेठीला धरणं हे योग्य नाही आणि स्वयंस्पष्ट कल्पना दिलेली असताना, पैसे येणार आहेत ही ज्याची जाणीव असताना सुद्धा अशा पद्धतीच्या बाबी वारंवार करणं हे विसंगत होत आहे. आणि म्हणून त्यांच्यावरती ते स्पष्ट निर्देश हे आम्ही प्रशासन अधिकारी मनपा यांना दिलेले आहेत आणि ते त्यानुसार योग्य ती कारवाई लवकरच करतील. आणि निश्चितपणे परत एकदा आपल्या माध्यमातून मी शाळेला आवाहन करेन की आपण प्रशासनाला, पालकांना, विद्यार्थ्यांना या प्रवेशापासून वंचित न ठेवता, वेठीला न धरता, आत्ता पहिला टप्पा झालेला आहे त्या पालकांना किंवा यांना नियमित शाळेत येण्याच्या दृष्टीने किंवा प्रवेशाच्या दृष्टीने जी काही तुमच्या स्तरावरची प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यावी आणि दुसरा टप्पा ज्यावेळेला त्याहीसाठी आवश्यक सहकार्य करावं, हे विनंती आणि आवाहन या निमित्ताने मी करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.